नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेकडून महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025चं नोटिफिकेशन आणि वेळापत्रक आलेलं आहे. ते वेळापत्रकामध्ये जी TETची जी परीक्षा आहे ती 23 नोव्हेंबरला होणार आहे. बघा, त्या TETचा फॉर्म भरण्याच्या अगोदर या ठिकाणी आपण आज बघणार आहोत की विविध कॅटेगरीसाठी आणि पेपर 1 आणि पेपर 2ला किती फी राहणार आहे. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी बघा की परीक्षा शुल्क किती राहणार आहे. प्रत्येक कॅटेगरीसाठी वेगवेगळी परीक्षा शुल्क आहे आणि पेपर 1ला आणि पेपर 1 आणि पेपर 2 असे जर दोन्ही पेपर जर द्यायचे असेल तर त्याच्यासाठी सुद्धा वेगळी परीक्षा फी आहे. या ठिकाणी बघा, तुम्ही परीक्षा शुल्क बघा की ही पेपर 1 आणि पेपर 2, पेपर 1 किंवा पेपर 2 जर तुम्हाला दोनपैकी एकच जर पेपर द्यायचा असेल तर त्याच्यासाठी बघा अनुसूचित जातीला म्हणजे SCला 700 रुपये परीक्षा फी राहणार आहे. त्यानंतर अनुसूचित जमाती जर असेल तर अनुसूचित जमातीसुद्धा म्हणजे शेड्यूल ट्राईबसाठी STसाठी ही 700 रुपये परीक्षा फी आहे. दिव्यांग जर असाल तुम्ही, दिव्यांग उमेदवार जे 40% किंवा 40%पेक्षा जास्त त्यांचं दिव्यांगाचं प्रमाण आहे त्यासाठी 700 रुपये फी राहणार आहे. ही परीक्षा फी फक्त पेपर 1 किंवा पेपर 2 म्हणजे दोनपैकी एकासाठीच राहणार आहे. त्यानंतर इतर उमेदवार जे आहेत, इतर उमेदवारामध्ये बघा की VGA, NTB, NTC, NTD, SBC, OBC, SCBC, EWS, general या सगळ्यांसाठी बघा 1000 रुपये ही परीक्षा फी राहणार आहे एका पेपरची. आता जर तुम्हाला दोन्ही पेपर जर एका वेळेस द्यायचे असेल, पेपर 1 आणि पेपर 2 हे जर तुम्हाला दोन्ही पेपर जर द्यायचे असेल, एकत्रच द्यायचे असेल तर त्याच्यासाठी बघा परीक्षा फी अनुसूचित जातीसाठी म्हणजे SCसाठी ही परीक्षा फी राहणार आहे 900 रुपये. त्यानंतर अनुसूचित जमाती म्हणजे STसाठी, शेड्यूल ट्राईबसाठी ही परीक्षा फी राहणार आहे 900 रुपये. आणि जर तुम्ही जर दिव्यांग असाल, दिव्यांग उमेदवार, आणि ते जर प्रमाण तुमचं 40% किंवा 40%पेक्षा जर जास्त असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा 900 रुपये परीक्षा फी राहणार आहे.
यानंतर बघा, इतर उमेदवार जे आहेत म्हणजे VJA, NTB, NTC, NTD, SBC, OBC, SEBC, EWS, general या सगळ्यांसाठी जी परीक्षा फी राहणार आहे ती दोन्ही पेपरसाठी 1200 रुपये राहणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही झाली परीक्षा फी बद्दल आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे. तुम्ही जर TETची तयारी करत असाल तर पेपर 1 आणि पेपर 2 ला कोणता सिलेबस आहे, अभ्यासक्रम काय आहे, किती मार्काचा राहणार आहे, पेपर किती तासाचा राहणार आहे, याची जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर याच्या अगोदर आपण 2 व्हिडिओ अभ्यासक्रमावर टाकलेले आहेत, ते तुम्ही अवश्य बघा आणि ते बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि इतर जर स्पर्धा परीक्षा किंवा TET संदर्भात जास्तीची माहिती जर पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्या टेलिग्राम चॅनलच्या लिंकला तुम्ही जॉईन व्हा आणि आमच्या चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.